नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज हे कृषी पंढरी या ठिकाणी आपला स्टॉल आहे आणि हे आता बिल कशाचं चालू आहे, आपले कवडे आपले किसान क्रांतीचं बिल करत आहेत. तर कुठल्या शेतकरी बांधवांनी काय वस्तू घेतले हे पण पाहणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी त्यांचं बिल चालू आहे, तोपर्यंत आपण व्हिडिओ काढूया. या ठिकाणी किसान कोळपा आपण ठेवलेला आहे. हे नऊ एच पीचा डिझेलचा पॉवर विडर या ठिकाणी ठेवलेला आहे. जो बॅक रोटरी आता उद्या मी प्रदर्शनामध्ये घेऊन येणार आहे. हा सेंटर रोटरी आहे. त्यानंतर हे जी अवजार शेतीची दोन बैलाची सगळी कामं करणारा, कारण काळाच्या ओघामध्ये शेतीला आपण यांत्रिकरणाची जोड जर नाही दिली तर शेती परवडत नाही मित्रांनो. म्हणून साठी हे पॉवर विडर आहे, त्यानंतर हा ब्लोअर आहे, त्यानंतर ही गाडी आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही गाडी आणि हा ट्रॅक्टर पूर्ण पोहोच करण्याची जबाबदारी NAVKRANTI AGRO agency Pandharpur आपल्यासाठी घेत आहे मित्रांनो. तर आता आपले काही शेतकरी बांधव आहेत. तर मित्रांनो आता या ठिकाणी तर आपले हे जे शेतकरी बांधव आहेत त्यांचं नाव जाणून घेऊया आणि यांनी बुकिंग केलेलं आहे. मी मीच नाव वाचतो, शरद नारायण मोरे, बरोबर का?
हो.
तर त्यांनी आपल्याकडून बारा हजार पाचशे रुपयेचं हे खड्डं पाडायचं मशीनवर तगर किसान क्राफ्टचं घेतलेलं आहे. तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आपलं हे आज आषाढी वारी कृषी प्रदर्शन पंढरपूर या ठिकाणचं हे मला वाटतं सहावं बुकिंग आहे. तर त्याबद्दल मित्रांनो त्यांची थोडी प्रतिक्रिया जाणून घेऊया. कसं वाटलं किंवा तुम्हाला कशासाठी उपयोग करणार आहे, तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव शरद नारायण मोरे, राहणार घोटा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. मी तुमचे यूट्यूबचे व्हिडिओ बघितलेले आहेत, पाहत पाहत असतो मी.
अगोदर पाहत असता, बरोबर
मला माझ्या शेतासाठी तार कंपाऊंड करायचं आहे.
बरोबर
आता मजुराची कॉस्ट पाहता आणि या मशीनची कॉस्ट पाहता त्या व्हिडिओच्या माध्यमातून मला असं कळलं की आपल्याला मशीन घ्यायला पुरल बा, या हिशोबाने मी मशीन घेत आहे.
बरोबर.
हां,
तर धन्यवाद सर. या ठिकाणी तुम्ही जे अर्थगर बासष्ट शी जे खड्डं पाडायचं मशीन आपण त्याला म्हणतो, जे तुम्हाला टार कंपाऊंड असेल, त्यानंतर तुमची बाग लावायची असेल, त्यानंतर तुम्हाला सांगतो की बऱ्याच त्या त्या दृष्टीनं तुम्हाला ह्याचा उपयोग होतो, असं हे मशीन सरांनी खरेदी केलेलं आहे. सरांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आपण मशीन बघूया कुठलं सरांनी खरेदी केलं. तर हे मशीन आहे बघा. तर हे किसान क्राफ्टचं खड्डं पाडायचं मशीन आहे. ह्याच्यापासून साधारणतः तीन फूट खड्डा तुम्हाला या ठिकाणी खाली पाडता येतो आणि ह्याला वेगवेगळ्या प्रकारचे बीट पण जोडता येतात.
हो हो हो.
म्हणजे तुम्हाला सहा इंचपासून बारा इंचापर्यंत याला बीट जोडता येतं. हे टू स्ट्रोक मशीन आहे. एका लिटर पेट्रोलला एक तास ॲव्हरेज देणारं. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे टू स्ट्रोक असल्यामुळे ह्याचा झिरो मेंटेनन्स असतो.
आणि पेट्रोलमध्ये एका लिटरला चाळीस मिली ऑइल टाकायला फक्त विसरायचं नाही.
हा.
तर अशा पद्धतीचं हे टू स्ट्रोक मशीन किसान क्राफ्टचं सरांनी खरेदी केलं. पुन्हा एकदा सरांचं मी हार्दिक स्वागत करतो. आणि मित्रांनो, असं हे NAVKRANTI AGRO आणि किसान क्रांती ॲग्रो स्टॉल पंढरपूर या ठिकाणी वेगवेगळे ऑफर लागलेले आहेत. सरांनी ऑफरचा फायदा घेतलेला आहे. तर त्या ऑफरचा फायदा तुम्हाला जर घ्यायचा असेल तर मित्रांनो या ठिकाणी भरपूर माझे शेतकरी बांधव पण आलेले आहेत, त्यांनी पण या ठिकाणी फायदा घ्यावा असा आमचा उद्देश असतो. तर आपले जे काय ऑफर आहे ते यूट्यूबला पण असतात आणि यूट्यूबला जर तुम्ही चॅनलचं सबस्क्राईब केलं तर नवीन नवीन व्हिडिओ आम्ही पाठवत असतो, ऑफरचे व्हिडिओ पाठवत असतो.
हो.
आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याला शेतीला काही गोष्टीचा उपयोग होतो का, आधुनिक अवजाराचा उपयोग होतो का हे पाहणं आमचं काम आहे मित्रांनो. तर असे आधुनिक अवजारं या ठिकाणी एक शेतकरी बांधव आहेत, त्यांना विचारूया. काय वाटतं, तुम्ही बघितलं काय प्रदर्शन स्टॉल वगैरे कसं वाटतंय?
चांगलं चांगलं बघितलं बघ चांगलं वाटलं.
मशिनरी कशा आहेत?
चांगले आहे, चांगले आहेत.
कुठलं गाव आपलं?
आम्ही घनसावंगी तालुक्यातले, जालना जिल्हा.
जालन्यामधील हे शेतकरी बांधव आले, तुमचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. तुमचं नाव सांगा.
अशोक कोरडे, भायगाव, घनसंगी, हा, जालना.
गाव, तालुका, जिल्हा? जालना. जालन्यावरून आलेले आहेत. तुमचं नाव?
रंगनाथ तारडे, अंबड, जालनाच.
गाव? अंबड, जालनाच का? तर जालन्यावरून या ठिकाणी हे माझे शेतकरी बांधव आलेले आहेत. कसं वाटलं हे प्रदर्शन बघून?
नाही, प्रदर्शन तर मी म्हणजे मी अगोदरच हां एकदम चांगलं वाटलेलं काय.
आपला स्टॉल सांगा, आपला स्टॉल. हा, तर आपल्या स्टॉल बद्दल त्यांना विचारूया, बाकीचं काय आपल्याला. तर मित्रांनो पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.
नाही नाही, मी याच्या अगोदर तुमचे व्हिडिओ पाहिलेले आणि बघून सनीच मी तुमच्याकडेच तुमच्याच भेटीला येणार होतो.
हम्म. हो हो तर तुमचं भेटीला आला त्याबद्दल पुन्हा एकदा स्वागत करतो.
अच्छा,
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
मी तुमच्याच म्हणजे आणि मला यायचं होतं, मग हे प्रदर्शन मला माहित नव्हतं, तुमचं गॅरेजला यायचं होतं, मग तुमच्या वर्कशॉप.
हा, दुकानला दुकान. तर मित्रांनो आपलं राहता राहायला यांची पावती राहिली आपल्या हातामध्ये, तर आपण यांना पैसे घेऊन पावती देऊन टाकूया. ॲडव्हान्स पैसे भरले आलेले आहेत. तर अशा या ठिकाणी बुकिंग केलेलं आहे. पुन्हा एकदा तुमचं धन्यवाद, आभार. या ठिकाणी सगळी पावतीवर लिहिलेलं आहे.